लॉकडाऊनमध्ये बहुतांश शालेय मुलं मोबाईलच्या आहारी गेली. काही मुलांनी तासन तास टी व्ही समोर बसून वेळ घालवला. अनेकांची अभ्यासाची सवय सुटली, तर काही मुलांनी केवळ टाइमपास केला. पाचगावमधील संयम डवरी हा तेरा वर्षाचा मुलगा मात्र याला अपवाद ठरलाय. लॉकडाऊनच्या काळात संयमला हस्तकलांची आवड लागली आणि आता विविध कलात्मक वस्तू तयार करणं हा त्याचा छंद बनलाय. मिळालेला वेळ कसा सत्कारणी लागू शकतो त्याचा वस्तुपाठ.
संयम बापू डवरी, वय वर्ष तेरा. सध्या तो पाचगावमधील जिल्हा परिषदेच्या केंद्र शाळेत सातवीत शिकतोय. कलात्मक वस्तू आणि उपकरणं तयार करण्याचा छंद त्याला जडलाय. corona काळात लागलेल्या लॉकडाऊनमध्ये संयमचा छंद बहरला. शाळा बंद झाल्यामुळं तोही इतर मुलांसारखं दिवस दिवसभर टीव्ही समोर बसायचा. पण सिनेमे, मालिका, कार्टून पाहण्यात त्याचा जीव रमेना. कार्टूनपेक्षा तो National Geography, Discovery, History Channel आवडीनं पाहू लागला. त्यातूनच संयमला हस्तकलेची आवड लागली. सुरुवातीला त्यानं कागद आणि पुठ्ठ्यांपासून सायकलची प्रतिकृती तयार केली. सायकल हुबेहूब जमल्यावर त्याचा आत्मविश्वास वाढला. नंतर त्यानं मोटरसायकलची प्रतिकृती बनवली. घरातील वडीलधाऱ्यांकडून आपल्या कलेचं कौतुक व्हायला लागल्यावर संयम हस्तकला आणि विविध उपकरणांच्या प्रतिकृती करू लागला. गेल्या दोन वर्षात त्यानं सायकल, मोटरसायकल, विविध प्रकारच्या कार, रणगाडे, बंदूक आणि खेळांचे मॅजिक बॉक्स तयार केलेत. गेल्या दोन वर्षात घरातील गणपतीची आरास आणि दिवाळीचे आकाश कंदीलही त्यानंच बनवलेत. विशेष म्हणजे बहुतांश वस्तू त्यानं टाकाऊ वस्तूंपासून बनवल्यात. आता शाळा सुरू झाल्यानंतरही रोजच्या अभ्यासासोबत त्यानं आपला हस्तकलेचा छंद जोपासलाय. आता विमान आणि हेलिकॉप्टरची प्रतिकृती तयार करणार असल्याचं संयमनं सांगितलंय. मिळालेल्या वेळेचा सदुपयोग करायचा ठरवला तर आपल्या व्यक्तिमत्वाची चांगली जडणघडण करता येते, हेच संयमनं लहान वयात दाखवून दिलंय.